नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
विकास कामात अडथळा निर्माण कराल तर जशास तसे उत्तर देऊ. माजी मंत्री व निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले. यरनाळ नूतन ग्रामपंचायत इमारतीचं उद्घाटन सदस्य अर्चना कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या यरनाळ ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचा उद्घाटन सोहळा मंगळवारी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत शानदार पद्धतीनं पार पडला. ग्रामपंचायत सदस्य अर्चना कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून हा उद्घाटन सोहळा पार पडला. यानंतर यरनाळ गावातील अंबिका मंदिराच्या परिसरात उद्घाटन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमात माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या की, समाजात दानशूर व्यक्तींची संख्या फारच कमी असल्याचं पाहायला मिळतं, परंतु यरनाळ सारख्या गावातील पाटोळे परिवाराने ग्रामपंचायत व स्मशानभूमीसाठी जागा दान करून प्रगत समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. काल यरनाळ ग्रामपंचायत कार्यालय इमारत उद्घाटन सोहळा हा शासकीय प्रोटोकॉलनुसार होत असताना अनावश्यकरित्या विरोधकांनी यामध्ये ईर्ष्येचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरला. या पुढील काळात विकास कामाच्या माध्यमातून जर कोणी ईर्ष्येचं राजकारण करत असेल त्यांना जशास तसे उत्तर देऊ. निपाणी मतदारसंघात कोट्यावधीचा विकास निधी आणून भागाचे नंदनवन केलं आहे. विकास काम करत असताना काही आम्ही कधीही राजकारण केलं नाही. अनावश्यकरित्या जर कोणी आमच्या विकास कामात ईर्ष्येचं राजकारण करत असाल तर त्यांना मी किंवा आमचे कार्यकर्ते जशास तसे उत्तर देतील, असं मत आमदार शशिकला जोल्ले यांनी यावेळी व्यक्त केलं. त्या यरनाळ येथील नूतन ग्रामपंचायत इमारतीचं उद्घाटन कार्यक्रमात बोलत होत्या.
होतं, परंतु तुम्ही काय उत्तर द्यायचं आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही त्यांना उत्तर दिला, ह्याच्यासाठी मी तुम्हाला लाख लाख धन्यवाद अर्पण करतोय. आणि अभिमानानं माझा आज ಏನಂತಾರೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಕನ್ನಡ, ಊರ್ हा अभिमानानं ऊर भरून आला की आता तुमची मुलगी मागं हटणार नाही. ज्या वेळेला मी मला एवढं तुम्ही ताकद देता, तुमच्यासाठी मी आहे, माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात. आणि इथून पुढे देखील आपण ह्या निपाणीचा विकास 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 करूया. कुठल्याही आम्ही ईर्ष्येचं राजकारण करणार नाही, कुणालाही आम्ही टोचून बोलणार नाही, परंतु कोणतरी आम्हाला ईर्ष्येचं राजकारण केलं तर आम्ही पण सोडणार नाही. हे आपण यातल्या सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आजचं जे काही ग्रामपंचायतीचं इमारत हे झालं सगळं रीतसीर आहे. ऑनलाईनचं ठराव देखील त्यांनी दाखवलेला आहे. आणि हे करणं फक्त आणि फक्त खच्ची करण्यासाठी आणि माझं नाव कुठंतरी बिघडा बिघडायला पाहिजे, माझ्या नावावरती ठप्पा यायला पाहिजे म्हणून त्यांनी सगळ्यांनी केलं. परंतु माझी अंबिका माझ्या बरोबर आहे आणि ते काय आहे ते तिथं दाखवून दिलेलं आहे. कधी पण आम्हाला राजकारण म्हटलं तर ईर्षेचं राजकारण नाही आहे, समाजमुखी राजकारण आहे आणि आपण संस्कारवंत राजकारणामध्ये आपण काम करायला लागलोय. तर
यानंतर यानंतर आत्ताच्या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायतीचे लाभलेले अर्चना कांबळेंचा वहिनींचा सत्कार आमदार जोल्ले वहिनींनी करावायचा आहे. कृपया हा सत्कार करण्यासाठी मी वहिनींना विनंती करतो.
संसदेत धवणे सर व ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील यांनी पण स्टेजवर हजर राहायचं आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सदस्या अर्चना कांबळे या होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सामाजिक कार्यकर्ते बंटी पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत कार्यालय इमारतीची उभारणी आणि यामागे उद्घाटनाच्या निमित्ताने घडलेले राजकारण याचं स्पष्टीकरण केलं. या प्रसंगी बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत उपाध्यक्ष दिग्विजय पाटील, आडव्याप्पा बामणनावर, यशवंत कांबळे, बाळासाहेब पाटील, हाल शुगर अध्यक्ष एम पी पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला यरनाळ ग्रामपंचायत सदस्य सोनल निंबाळकर, अशोक एवाळे, शारदा नाईक, मीनाक्षी सुतार, विद्याधर पाटील, सिद्धराम पुजारी यांच्यासह हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक समित सासने, रामगोंडा पाटील, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, सुहास गुगे, सुनील पाटील, नीता बागडे, कावेरी मिरचे, सूरज खवरे, योगिता घोरपडे, सिद्धू नराटे, संतोष सांगावकर, किरण निकाडे, बाळासाहेब जोरापूर, सुनील वडगावे, मधुकर पाटील, सुरेश पोवार, मुकुंद पाटील, नामदेव पाटील, भाऊसाहेब कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. धोंडीबा देसाई यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवट्टर.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.